बातमीपत्र सविस्तर पाहूया. मोठ्या बातमीनं बातमीपत्राची सुरुवात करूया. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार, कोर्टाचा अहवाल समोर आलेला आहे. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी हा एन्काउंटर केल्याचा दावा संशयास्पद आहे. बदलापूरमधील आरोपी अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी कोर्टानं हे निरीक्षण नोंदवलेलं आहे. न्यायालयीन चौकशी समितीचा हा अहवाल समोर आलेला आहे. न्यायालयानं हा अहवाल सादर केलेला आहे. बंदुकीवरती अक्षयचे फिंगरप्रिंट्स नाहीत या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. मोठी आणि महत्त्वाची बातमी, अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस हे जबाबदार असल्याचं निरीक्षण कोर्टानं नोंदवलेलं आहे. या सगळ्या प्रकरणी न्यायालयीन चौकशी समिती गठीत करण्यात आलेली होती आणि त्यानंतर न्यायालयानं हा अहवाल सादर केलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आपण पाहतोय ही महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आलेली आहे, ती म्हणजे स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी हा एन्काउंटर केल्याचा दावा संशयास्पद असल्याचं कोर्टानं निरीक्षण नोंदवलेलं आहे. सविस्तर तपशील.
नक्कीच तेजस, हा संपूर्ण प्रकार जो आहे या प्रकाराबद्दल महत्वाचं जर आपण बघितलं तर ज्यावेळी अक्षय शिंदे याचा एन्काउंटर करण्यात आलेला होता त्यावेळी देखील पोलिसांकडून सांगण्यात आलं होतं की आम्ही स्वसंरक्षणासाठी हा एन्काउंटर केला. मात्र महत्वाचं जर आपण बघितलं तर अक्षय शिंदे याची आई असेल किंवा अक्षय शिंदेचे जे वकील आहे, वकील हायकोर्टात गेले होते. या ठिकाणी त्यांनी याचिका देखील दाखल केलेली होती की अक्षय शिंदे याचा एन्काउंटर नसून ही हत्या आहे आणि यावर देखील न्यायालयाचे जे न्यायाधीश आहे यांनी देखील सुनावणी घेतली होती आणि त्यांनी देखील त्यावेळी नाराजी व्यक्त केलेली होती. आणि या संपूर्ण सुनावणीनंतर न्यायालयीन समिती जी आहे, चौकशी समिती गठीत करण्यात आली होती आणि ह्या चौकशी समितीने जो प्रकरणाचा जे सगळ्या बाबी लक्षात घेऊन याचा जो अहवाल आहे तो अहवाल हायकोर्टामध्ये सादर केलेला होता आणि या संपूर्ण अहवालावरून न्यायालयाने देखील आपलं निरीक्षण नोंदवलेलं आहे. महत्वाचं जर बघितलं तर फॉरेन्सिक रिपोर्टमध्ये देखील सांगण्यात आलेलं आहे की अक्षय शिंदे याचे फिंगरप्रिंट देखील त्या बंदुकीवर नव्हते आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये जे 5 पोलीस होते या 5 पोलिसांना दोषी ठरवण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण पोलिसांवर गुन्हा नोंद करून पुढील जी कारवाई आहे ही कारवाई करण्याचे आदेश देखील न्यायालयाने दिलेले आहे. त्यामुळे आता प्रकरणावर नवीन कुठल्या बाबी परत पुढे येतात आणि या पाचही पोलिसांवर नेमकी कुठली कारवाई केली जाऊ शकते किंवा कधीपर्यंत ही कारवाई केली जाऊ शकते याकडे आता बघावं लागणार आहे.
अगदी अक्षय, आपण पाहतोय न्यायालयानं एक अहवाल सादर केलेला आहे ज्यामध्ये धक्कादायक गोष्टी घडलेल्या आहेत. जी पिस्तूल आहे त्याच्यावरती देखील अक्षयच्या फिंगरप्रिंट्स नाही आहेत. हा संपूर्ण फेक एन्काउंटर संशयास्पद असल्याचं या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. नेमकं अजून ह्या चौकशी अहवालामध्ये कोणत्या गोष्टी ठळक पद्धतीनं मांडण्यात आलेल्या आहेत?
नक्कीच महत्वाचं जर आपण बघितलं तर त्या वेळी पहिली सुनावणी झाली, यावेळी देखील न्यायालयाकडून जी पोलिसांनी जे जबाब नोंदवला होता जबाबावर देखील ताशेरे ओढलेले होते. महत्वाचं जर आपण बघितलं तर न्यायालयाचा एक प्रश्न होता की ज्या सर्व्हिस रिव्हॉल्वर पोलिसांकडे दिलेल्या जातात त्या संपूर्ण रिव्हॉल्वर लॉक असतात आणि ज्यावेळी अक्षय शिंदे याला पोलीस व्हॅनमधून नेलं जात होतं त्यावेळी त्या व्हॅनमध्ये 5 ते 6 पोलीस देखील होते आणि असं असताना देखील पोलिसांच्या कडून ती बंदूक कशी काय एखादा आरोपी हिसकावून घेऊ शकतो असा देखील महत्वाचा प्रश्न न्यायालयाने विचारलेला होता. मात्र या संपूर्ण बाबीवर पोलिसांनी देखील सांगितलं होतं की हा संपूर्ण एन्काउंटर आहे हा आम्ही स्वसंरक्षणासाठी केलेला आहे. फॉरेन्सिक रिपोर्ट जे ते रिपोर्ट देखील या ठिकाणी सादर केलेले आहे आणि संपूर्ण अहवालाचा अभ्यास केल्यानंतर न्यायालयाने जे महत्वाचे निरीक्षण आहे ते निरीक्षण आता या ठिकाणी नोंदवलेलं आहे.
अगदी अगदी धन्यवाद अक्षय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ आणि या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया देण्यासाठी भाजपचे प्रवक्ते अजित चव्हाण आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अजितजी, आपण पाहतोय न्यायालयानं एक अहवाल सादर केलेला आहे, ज्या अहवालामध्ये सांगण्यात आलेलं आहे की स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी एन्काउंटर केल्याचा दावा हा संशयास्पद आहे. हा एन्काउंटर करण्यात आलेला आहे हा संशय आहे आणि त्यामध्ये अनेक गोष्टी नमूद करण्यात आलेल्या आहेत, पण हा एन्काउंटर संशयास्पद असल्याचा दावा करण्यात येतोय. आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, या सर्व प्रकरणामध्ये या आरोपीच्या विरोधामध्ये जनता होती. आपल्याच वृत्तवाहिनीच्या माध्यमातून उभ्या महाराष्ट्रानं पेटलेलं बदलापूर पाहिलं होतं. साहजिकच आहे, पोलीस सुद्धा माणूस आहेत, पोलिसांच्या सुद्धा भावना या विषयामध्ये अत्यंत प्रक्षुब्ध अशा होत्या. परंतु महाराष्ट्राचं पोलीस दल हे देशातलं नावलौकिक प्राप्त असं पोलीस दल आहे, शिस्तीचं दल आहे. न्यायालयानं अनावश्यक बळ वापरलं अशा पद्धतीचा एक प्रकारचा ठपका याच्यामध्ये ठेवलेला आहे. पण मला असं वाटतं की राज्याच्या गृह विभागाकडून संबंधित पोलीस आपली गृह विभागामार्फत बाजू न्यायालयाच्या समोर मांडतील. माननीय न्यायालयाच्या समोर न्यायालयानं ठेवलेल्या ठपक्याच्या बाबतीत स्पष्टीकरण देण्याची संधी पोलिसांना आहे की आम्ही असं का केलं. एक आरोपी आणि इतके पोलीस असताना अशा पद्धतीनं पोलिसांनी बळाचा अनावश्यक वापर केला असं प्रथमदर्शनी दिसतंय असं आपल्याला कळतं आहे. यावरती मला असं वाटतं संबंधित विभाग न्यायालयामध्ये त्याला उत्तर देईल. त्यामुळं या सगळ्या विषयाशी संबंधित अनेक बाबी आहेत त्या अजून न्यायप्रविष्ट आहे, आपण त्यावरती न बोललेलं बरं. पण एकूण घडलेल्या घटनेनंतर आणि त्याच्या या प्रतिक्रियेनंतर मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या सामान्य जनतेतून आलेल्या प्रतिक्रिया या जास्त महत्वाच्या होत्या.
अगदी अगदी. पण अजितजी, त्यावेळी सरकार आपलंच सरकार होतं, आता पण आपलंच सरकार आहे, मात्र सरकारची जी प्रतिमा आहे ती मलिन न होण्यासाठी हा एन्काउंटर करण्यात आलेला आहे असं बोललं जात आहे आणि लॉ अँड ऑर्डर कुठेतरी उद्भवू नये म्हणून हे फेक एन्काउंटर करण्यात आलेलं आहे असं विरोधकांचा सूर आहे आता.
हे बघा, दोन याच्यामध्ये प्रकार आहेत स्पष्टपणे. आमचे जे विरोधक आहेत ते देशाचे शत्रू असलेल्या दहशतवाद्यांना आपली वाहनं, आपली विमानं, आपल्या गाड्या, आपली घरं वापरू देणारे आहेत. तसं वेळोवेळी न्यायालयीन चौकशांमध्ये स्पष्ट झालेलं आहे, हे मी माझ्या पदरचं काही सांगत नाही. त्यामुळं त्यांनी अशा एका घृणास्पद प्रकारामध्ये पोलिसांनी केलेल्या कारवाईच्या बाबतीत त्यांना आरोप करायचे असतील, राजकारण करायचे असतील तर सामान्य जनतेने राजकारणासाठी आरोप करणाऱ्या विरोधकांचा हा देखील चेहरा लक्षात ठेवला पाहिजे की विचारही करवत नाही अशा पद्धतीनं लहान मुलांवरती अत्याचार करणाऱ्या नराधमांना पोलिसांनी कडक कारवाई केली, एन्काउंटरमध्ये त्यांचा मृत्यू झाला तर त्याचा कळवळा येणारे लोकही आहेत, त्याचं कारण राजकारण आहे. आणि मला असं वाटतं की असं राजकारण आणि अशा पद्धतीचे आरोप आमच्या विरोधकांना लखलाभ, उलट त्यांनी आरोप केले अशा पद्धतीनं तर सामान्य जनतेच्या समोर त्यांच्या चेहऱ्यावरचा बुरखा टाराटारा फाटतो यात शंका नाही.
अगदी, पण हा सरकारवरतीच आरोप करण्यात आलेला आहे, कारण ज्यावेळी हे एन्काउंटर झाले तेव्हा सरकारकडूनच या सगळ्या बाबी समोर आणण्यात आलेल्या होत्या. सरकारने एक ॲक्टिव्ह मोडमध्ये येऊन ही सगळं एन्काउंटर किंवा मग बाकीच्या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये नेत्यांचं, कारण पेढे वगैरे वाटण्यात आलेले होते जेव्हा एन्काउंटर करण्यात आलेलं होतं. मात्र आता हा फेक एन्काउंटर असल्यानंतर मग आता तुमची काय प्रतिक्रिया असेल?
सर, एकतर सगळ्यात महत्वाची गोष्ट या संदर्भामध्ये अजून न्यायालयीन चौकशी सुरू आहे. दुसरं, पेढे वगैरे वाटणारी ही सामान्य जनता होती, राजकीय पक्षांचे कार्यकर्ते हे देखील सर्वसामान्य लोक असतात, त्यांना भावना असतात. या आरोपीचं एन्काउंटर झाल्यानंतर सामान्य जनतेनं समाधान व्यक्त केलं होतं, मुद्दा एक. मुद्दा दोन, कायदा हातात घेणं हे माझ्यासारख्या कायदा मानणाऱ्या माणसाला देखील अजिबात न आवडणारं आहे, पण तो चौकशीचा भाग आहे. दुसरा विषय, मला असं वाटतं माध्यम म्हणून आपण सुद्धा सातत्यानं सरकारला, पोलिसांना या सगळ्या पिंजऱ्यामध्ये उभं करत असताना आपण एकीकडे जी प्रक्षुब्धता लोकांची दाखवत होतात आणि लोक त्यावेळेला मागणी करत होते की आत्ताच्या आत्ता आरोपी आमच्या हातात द्या, आम्ही त्याला फासावरती लटकवतो. मला असं वाटतं काही गोष्टी ज्या परिस्थितीत घडतात त्या परिस्थितीतच त्याला उत्तरं दिली जात असतात. यात आता हे एन्काउंटर फेक होतं, ती प्रक्षुब्धता शमवण्यासाठी केलेलं होतं वगैरे अशा पद्धतीचे अनेक आरोप होतील, पण मला असं वाटतं न्यायालयीन चौकशीतनं काय ते निश्चितपणे समोर येणार आहे. परंतु हा प्रकार घडल्यानंतर सामान्य जनतेच्या आलेल्या प्रतिक्रिया, या आरोपीला त्याच्या योग्य स्थळी पाठवल्यानंतर सर्वसामान्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, पोलिसांचा असलेला बसलेला धाक, कायद्याचा बसलेला वचक, या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिल्या आणि सामान्य जनता ज्या पद्धतीने आरोपी आमच्या ताब्यात द्या ही मागणी करत होत्या, मला असं वाटतं कायदा कायद्याचं काम करेल. आपण त्याच्यामध्ये खूप जास्त चर्चा करून आता त्यातनं आणखी वेगळं काहीतरी काढण्यापेक्षा मला असं वाटतं जर न्यायालयाला असं वाटत असेल, न्यायालयीन चौकशीत काही पुढे आला असेल तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई झाली पाहिजे. कारण आपण झुंडशाही मानणारे लोक नाही तर कायदा मानणारे लोक आहोत. माझ्या भावना मी सांगितल्या, पण तरी देखील एक शिस्तशीर सनदशीर मार्गानं संविधानिक सर्व आयुधांचा वापर करण्याच्या या सिस्टीम मधला एक नागरिक म्हणून मला न्यायालयानं दिलेल्या एकूण एक सर्व जे काही या विषयामधले निर्देश आहेत त्या निर्देशांची आपण वाट पाहिली पाहिजे. न्यायालय जे म्हणेल ते मान्य केलं पाहिजे.
अगदी धन्यवाद अजितजी आपण दिलेल्या या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. तर बदलापूर येथील शाळेतील 2 लहान मुलींवरती लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी अक्षय शिंदे याच्या पोलीस एन्काउंटरबाबत ही खळबळजनक माहिती समोर आलेली आहे. अक्षय शिंदे याचा मृत्यू बनावट चकमकीमध्ये झाल्याचा अहवाल हा न्यायालयानं दिलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयामध्ये हा अहवाल सादर करण्यात आलाय आणि त्यामध्ये न्यायमूर्ती रेवती मोहिते ढेरे यांनी या अहवालाचं न्यायालयामध्ये वाचन केलं आणि त्यामध्ये या अनेक धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाच्या प्रवक्त्या विद्या चव्हाण देखील आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. ताई, आपण पाहतोय न्यायालयीन चौकशी अहवाल हा समोर आलेला आहे ज्याच्यामध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेला आहे की हा एन्काउंटर फेक आहे. आपली पहिली प्रतिक्रिया.
हा एन्काउंटर फेक आहे हे आम्ही त्याच वेळी सांगत होतो, परंतु आमच्यावर कोणी विश्वास ठेवला नाही. शाळेचे जे मुख्याध्यापक आणि जे कोणी फरार होते शाळेच्या संबंधितले, त्या शाळेत असलेले लोक, ते नंतर 25-30 दिवसानंतर ज्या दिवशी एन्काउंटर झाला त्याच्या दुसऱ्या 2-3 दिवसात हे सापडलेले आहेत, स्वतःहून सरेंडर झालेले आहेत. म्हणजे ह्या शाळेतल्या लोकांचा त्याच्यामध्ये ह्या घाणेरड्या कृत्यामध्ये लहान मुलींचं लैंगिक शोषण करण्यामध्ये नक्की सहभाग होता. आणि हा शिंदे एक दिवस पोलिसांना हे सगळं बोलेल आणि मग आपली अब्रूचे लक्तारे चव्हाट्यावर येतील हे माहिती असल्यामुळे गृहमंत्र्यांच्या आदेशानुसारच हे एन्काउंटर झालेलं दिसतंय. नाहीतर पोलिसांची एवढी काय हिंमत आहे त्याचं एन्काउंटर करायचं, कारण तो काही गुन्हेगार नव्हता, अतिरेकी नव्हता की कोणीच नव्हता. परंतु त्याने जे अत्याचार केले होते त्याचे कोर्टापुढे पुरावे आले असते आणि त्याला कालांतराने शिक्षा झाली असती. आमच्या न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे, परंतु ह्याने पुढच्या लोकांची नावं घेऊ नये आणि शाळा बदनाम होऊ नये, कारण शाळेचे लोक, संबंधित लोक हे त्याच्यात सहभागी होते आणि म्हणून ते पळून गेलेले आहेत. जर एखाद्या शाळेमध्ये असा इन्सिडन्स घडला तर शाळेचे लोक ताबडतोब पोलीस स्टेशनला तक्रार करतील की आमच्या शाळेमध्ये असा असा स्वीपर आहे आणि तो अशा प्रकारे मुलींवर अत्याचार केले, त्याला पकडा. परंतु ह्या शाळेतलेच लोक पळून गेले कारण त्यांचा हात होता याच्यामध्ये, आणि म्हणून आता यांची चौकशी झाली पाहिजे. आणि हे आम्ही बोलत नाही, आता न्यायालय बोलतंय. आणि त्यामुळे ह्या गांभीर्याने याचा विचार केला पाहिजे. परंतु आता गृह खातं पुन्हा फडणवीसांच्याकडे असल्यामुळे याच्यातनं काही फारसं निष्पन्न होईल असं मला वाटत नाही.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. विद्या चव्हाण आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या होत्या. या सगळ्या प्रक्रियेमध्ये पुढे काही होणार नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टाच्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी एन्काउंटर केल्याचा दावा हा संशयास्पद असल्याचं नमूद झालेलं आहे. बदलापूरमधील आरोपी अक्षय शिंदे एन्काउंटर प्रकरणी कोर्टानं एक अहवाल सादर केलेला आहे आणि या अहवालामध्ये ही निरीक्षणं नोंदवण्यात आली आहेत. न्यायालयीन चौकशी समितीचा हा अहवाल सादर करण्यात आलाय. बंदुकीवरती अक्षयचे फिंगरप्रिंट्स नाहीत असं अहवालामध्ये म्हटलं गेलंय. राजकीय गणित जुळवण्यासाठी हा फेक एन्काउंटर केल्याचं बोललं जात आहे. अक्षय शिंदेच्या मृत्यूला 5 पोलीस जबाबदार असल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे.